हॅलो, नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचं सेशन अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या हितासाठी. तर जेवढे विद्यार्थी वॉच करत आहे त्या सर्वांनी मला एकदा कन्फर्म करायचं आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? ओके, सर्व गोष्टी क्लिअर असेल तर आपण डायरेक्ट लेक्चरला स्टार्ट करूया. बघा, हे लेक्चर नसून तर विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी बनवण्यात आलेला हा एक व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक जाहीर निवेदन या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सोबतच मी एक फॉर्मॅट देणार आहे तुम्हाला, ज्यामध्ये तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना तो जो काही फॉर्मॅट आहे त्याला कॉपी पेस्ट करायचा आहे आणि मेल करायचा आहे. समोर सांगतोस तुम्ही कशा प्रकारे त्या फॉर्मॅटला कॉपी पेस्ट करू शकता आणि मुख्यमंत्री साहेबांना पाठवू शकता. ठीक आहे, विषय आहे शासकीय भरतीमध्ये वाणिज्य शाखेच्या जो काही विद्यार्थ्यांवरती भेदभाव होत आहे, अन्याय होत आहे आणि जी काही अनुभवाची जाचक अट आहे ती रद्द करण्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम जे काही 3 वर्ष किंवा 5 वर्षाच्या जी अनुभवाच्या अटी आहेत, ओके, ह्या टाकण्यापेक्षा सरळ सेवेत माध्यमातून भरती प्रक्रिया न करता डिपार्टमेंटल परीक्षा का बरं महानगरपालिका घेत नाही असा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत. ओके, याबद्दल बघा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि ह्या ज्या काही जाचक अटी आहेत, ओके, त्या रद्द केल्या पाहिजेत. तर बघा, हा फॉर्मॅट आहे. सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये जो काही फॉर्मॅट आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे. बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, चॅनल जॉईन नाही केलं तरी चालेल, परंतु तो जो काही ग्रुप आहे तो तुम्हाला जॉईन करायचा आहे. जो फॉर्मॅट दिलेला आहे तो मुख्यमंत्री साहेबांना तुम्हाला कॉपी पेस्ट करून पाठवायचा आहे. ठीक आहे, तर बघा, प्रति माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. विषय आहे शासकीय भरतीमध्ये वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांवरील भेदभाव व अनुभवाची अट रद्द करण्याबाबत. ओके महोदय, सविनय निवेदन असे की आम्ही वाणिज्य शाखेमधून बीकॉम किंवा एमकॉम ही पदवी धारण केलेली आहे, प्राप्त केलेली आहे. तर अनेक विद्यार्थी हे शासकीय नोकरीची तयारी करत आहोत, परंतु महाराष्ट्र शासनाच्या विविध भरतींमध्ये खालीलप्रमाणे आपल्याला अन्यायकारक आणि जे काही बीकॉम एमकॉम चे विद्यार्थी बघा बीकॉम आणि एमकॉम ही जी काही हे घेतात, समजा समजून घ्यायचंय, जसं फॅकल्टी जशी आहे बीकॉम आणि एमकॉम ची, ह्यामध्ये शिक्षण का बरं घ्यावं? कारण की ज्या काही शासकीय नोकरी आहे ज्यामध्ये ते डिपार्टमेंट असतात त्यामध्ये नोकरी मिळावी म्हणूनच. परंतु तुम्ही बघा, जे बीकॉम आणि एमकॉम याची प्रिपरेशन करता, ह्याची पदवी प्राप्त करता, अशा विद्यार्थ्यांबाबत दुहेरी जी काही भावना आहे ती तुमच्यामध्ये आम्हाला दिसून येत आहे. त्या बाबतीमध्ये यामध्ये सुधारणा करण्यात यावी यासाठी हे निवेदन असणार आहे. समजून घ्यायचंय कसं अन्याय कसा करता तुम्ही. तर पहिलं बघा, इंजिनिअरिंग, कृषी, कायदा, शिक्षण, नर्सिंग, समाजकार्य, सांख्यिकी इत्यादी क्षेत्रातील पदांसाठी संबंधित पदवी तुम्ही अनिवार्य ठेवता. पण लेखा व वित्तीय विषयाशी जे काही थेट संबंध आहे कशाचा, लेखापालचा, लेखाधिकारी, लेखा सहाय्यक, लेखा तपासणी अधिकारी, ऑडिटर इत्यादी मध्ये बघा हे जे पद आहेत यामध्ये तुम्ही एनी डिग्री अशी अट ठेवता. का बरं? बीकॉम आणि एमकॉम मध्ये हे जे काही स्पेसिफिक सब्जेक्ट आहे यामधून शिकणारे विद्यार्थी, ओके, हे काही वेगळं शिकत नाही का? हे विद्यार्थी त्या पदावरती समजून घ्यायचं आहे. हे जे विद्यार्थी आहेत जे बीकॉम आणि एमकॉम पदवी धारण करतात यांच्यासाठी हे पद नाही का? जर असं असेल तर इंजिनिअरिंग, कृषी, कायदा, शिक्षण, नर्सिंग, समाजकार्य, सांख्यिकी इत्यादी क्षेत्रातील जे काही पद आहेत यावरती सुद्धा जी काही पात्रता आहे ते एनी डिग्रीच असायला पाहिजे. ओके, कारण की जसं इंजिनिअरिंग वाले विद्यार्थी इंजिनिअरिंगचा अभ्यास करतात तसेच अकाउंटिंग बघा, बीकॉम आणि एमकॉम मध्ये अभ्यास करणारा प्रत्येक विद्यार्थी हा अकाउंटिंगचा अभ्यास करतो, जे की लेखाधिकारी, लेखापाल, सहाय्यक, त्यानंतर लेखा तपासणी अधिकारी आणि ऑडिटर ह्या पदासाठी महत्व आहे. म्हणून याला एनी डिग्रीच्या ऐवजी कॉमर्स म्हणजे बीकॉम किंवा एमकॉम हीच पदवी असायला पाहिजे. ओके, त्यानंतर बघा चौथं, कॉमर्स अभ्यासक्रम लेखा व वित्तीय व्यवस्थापनाशी थेट निगडीत असून देखील शासकीय भरतीत त्याला आवश्यक तो मान मिळत नाही असा विद्यार्थ्यांमध्ये काय आहे प्रश्न उपस्थित होत आहे. यानंतर त्यामुळे आमच्या मागण्या पुढील प्रमाणे. पहिली विद्यार्थ्यांची मागणी आहे की लेखा विभागातील सर्व तांत्रिक व लेखापाल पदांसाठी बीकॉम किंवा एमकॉम पदवी हे अनिवार्य करावे, अथवा इतर जे काही भरती आहे त्यामध्ये सुद्धा ऑल एनी डिग्री अशा प्रकारे पात्रता ठेवावी. तसेच बघा, जे काही नेमकेच बघा मागच्या वर्षामध्ये किंवा या वर्षामध्ये पदवी प्राप्त झालेले विद्यार्थी आहेत बीकॉम किंवा एमकॉम चे, तर अशा विद्यार्थ्यांवरती अन्याय होतो. तर हा अन्याय दूर करण्यासाठी ताज्या पदवीधर विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी जी काही तुम्ही अनुभवाची अट टाकलेली आहे, ओके, अनुभवाची जी काही अट टाकलेली आहे त्यावरती कुठंतरी काम करण्याची गरज आहे, ते शिथिल किंवा रद्द करण्याची गरज आहे. ओके, यानंतर बघा, एवढे जे काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत हे का बरं उपस्थित झाले तर समजून घ्या. यावेळेस जे काही महानगरपालिका आहे, महानगरपालिकेमध्ये ज्या काही 3-4 महानगरपालिकेंनी काय केलेलं आहे तर जाहिराती प्रस्तुत केलेल्या आहे, त्यामध्ये काही पदांसाठी 3 वर्ष तर काही पदांसाठी 5 वर्ष अनुभवाची अट ठेवलेली आहे. तसे इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारे आढळून येत नाही की त्यांना अनुभव लागते म्हणून, परंतु जे काही कॉमर्सच्या आणि अकाउंटिंगच्या पोस्ट आहेत यालाच का बरं 5 वर्ष किंवा 3 वर्षाची अट ठेवली हे समजत नाहीये. जर तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करणाऱ्या मुलांनाच जर जॉबवरती घ्यायचं आहे तर मग तुम्ही डायरेक्ट डिपार्टमेंटल परीक्षा का बरं घेतली नाही? हे जी काही सरळ सेवा माध्यमातून पदभरती आम्ही घेत आहोत असा दिखावा का बरं करत आहे महानगरपालिका, असा सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय होत आहे, प्रश्न निर्माण होत आहे. ओके, म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की जेवढे काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे, मला जेवढे काही मेल प्राप्त होतील, ट्विटरवरती ट्विट प्राप्त होतील, तर ह्या गोष्टींकडे, ह्या बाबींकडे तुम्हाला लक्ष वेधायचं आहे. तुमच्या कामातील काम बघा, जो काही वेळ आहे माहिती आहे आपल्याला की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांना वेळ नसतो, परंतु त्यांनी विद्यार्थ्यांच्या या प्रश्नांवरती कुठंतरी थोडासा वेळ काढून त्यावरती प्रतिक्रिया द्यायची आहे. संबंधित महानगरपालिकांना मेल करायचा आहे की ह्या ज्या काही अटी आहेत यामध्ये सुधारणा कराव्यात अथवा रद्द करायचे. कारण की बघा, साहजिक गोष्ट आहे, जर इंजिनिअरिंग वाले जर विद्यार्थी महानगरपालिकेमध्ये लागून बिना अनुभवाचे काम करू शकतात तर कॉमर्समध्ये 5 वर्ष ते 7 वर्ष शिक्षण घेणारा युवक विद्यार्थी हा तिथं काम करू शकत नाही का, त्याची पात्रता नाही का, अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहे, उपस्थित होत आहे. म्हणून याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि ही जी काही अट आहे हे रद्द करण्यासाठी विद्यार्थ्यांना सपोर्ट करायचा आहे. ओके, जेवढे काही विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की जेवढे काही तुमच्याकडे कॉमर्स ग्रुप असतील, स्टडी ग्रुप असो किंवा चॅनल असतील, त्यावरती या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि सर्वांनी जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण बघा एक ग्रुपची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम ग्रुपची, त्या ग्रुपला जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जो काही फॉर्मॅट आहे हा मिळेल आणि आज तुम्हाला पूर्ण दिवसामध्ये जास्तीत जास्त सीएम ला आपल्याला काय करायचं आहे, मेल करायचं आहे. ओके, तर असो, व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ओके, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद, thank you.